शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. हा जो तालुका आहे तो कल्याण आहे, जिल्हा ठाणे आहे. तर चला आपण शेतकरी मित्रांकडून स्वतः त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव उमेश कृष्णा कडव. मी वावेघरचा आहे. मी 2007पासून पोल्ट्री फार्म करतो.
ओके.
2007 पासून करताय.
दोन.
2007 पासून ब्रॉयलरमध्येच काम चालू केलं का देशीमध्ये?
हो, बॉयलरमध्येच काम चालू केलं. हां.
ब्रॉयलरमध्येच काम चालू केलं. तर साधारणतः आपण इकडे एक तुमचं शेड आहे आणि पलीकडे एक शेड आहे. टोटल किती स्क्वेअर फीट शेड आहे सर?
टोटल माझं 4200 स्क्वेअर फीट आहे.
4200 स्क्वेअर फीट आहे.
200. हां.
आणि त्याच्यामध्ये अंदाजे पक्षी किती आहे आता?
आणि अंदाजे आता पक्षी 3200 पक्षी आहेत. हां.
3200 पक्षी.
त्यात काही थोडीफार मॉर्टलिटी झाली आहे. 5% मॉर्टलिटी झाली आहे माझी.
बरोबर. म्हणजे टोटल पक्षी टाकताना किती टाकलेले?
आत्ता टाकताना 3200 भेटले.
3200 टाकलेले. आणि त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी जर पकडली तर ती किती पर्सेंटेज असेल?
5% मॉर्टलिटी म्हणजे 150 पक्षी माझे मॉर्टलिटी झालेले.
150 पक्षी मॉर्टॅलिटी झालेले. तर आता आपण जर बघितलं तर ही जी बॅच दिसते आपल्याला, बोलताना तुम्ही म्हटलं की 30 ते 35 दिवसांची आहे, बरोबर?
हो.
तर एकंदरीत म्हणजे तुमचा जो भाग आहे, तर तुमच्याकडे पोल्ट्री व्यवसाय, दुग्ध व्यवसाय हा मुख्यतः केला जातो, कारण तुम्हाला मुंबई जवळ जवळ आहे त्यामुळे.
हो.
तर एकंदरीत सर, ब्रॉयलर पक्षी हा खूप आपण म्हणतो का सेन्सिटिव्ह आहे. त्याला हवामान चेंज झालेलं म्हणजे सहन होत नाही, गरमी सहन होत नाही आणि त्याच्यामध्ये मृत संख्या जास्त वाढते, बरोबर?
बरोबर. संख्या वाढते.
तर एकंदरीत माझ्या मते तुम्ही एवढ्या वर्षापासून पोल्ट्री व्यवसाय करताय, आता तुम्ही मिल्क चार्जर वापरायला लागलेले, बरोबर? आपलं एक उत्पादन आहे. तर ह्या आधी पण तुम्ही भरपूर बॅचेस काढल्या, बरोबर? आणि माझ्या मते हा जो पक्षी जितक्या लवकर आपण तयार करू तेवढं कंपनीचं पण बेनिफिट राहतं आणि आपलं पण बेनिफिट राहतं, का तेवढ्याच आपल्या वर्षामध्ये बॅच निघतील, बरोबर?
हो.
तर एकंदरीत वर्षामध्ये तुमच्या किती बॅच जातात काय?
वर्षामध्ये 6 बॅच निघतात माझ्या.
6 बॅच निघतात, बरं.
6 बॅच.
आणि म्हणजे एक साधारणतः 45 दिवसाची तर 50 दिवसाची एक बॅच असते.
40 दिवस, 40-42 दिवस.
लईत लई 42 पर्यंत.
40 ते 42 दिवस, 42 दिवस.
42.
आणि त्याच्यामध्ये किती म्हणजे वजन किती होतं पक्षाचं?
माझं 42 दिवसामध्ये 2400 ग्रामपर्यंत जातो. कधी 2200, 2300, 2400 ग्राम.
2300-2400 ग्राम.
हां, 2300, 2400 ग्राम. हां.
कंपनीची रिक्वायरमेंट किती आहे त्याच्यामध्ये?
कंपनीचं रिक्वायरमेंट असं आहे, कंपनीचं रिक्वायरमेंट 2 किलो प्लस झाली कंपनी माल काढते. मग ते तुम्ही 40 दिवसात हो, नाही तर मग 38 दिवसात झाला तरी चालेल.
2च्या पुढे.
पण कंपनीचं कसं आहे, जर त्यांच्याकडे माल हे स्टॉकला भरपूर जर असला तर आपल्या पुढचे फार्म जे असतील अगोदर टाकले ते खाली झाल्याशिवाय आपल्याला हात नाही लावत.
ओके. बरोबर.
त्याला हां, नंबर वाईज काढतात.
नंबर वाईज ते खाली कर. बरोबर.
आणि त्याच्यामुळं काय होतं आहे, आपल्याकडे 2 1-2 दिवस वाढून जातात. कधी कधी कमी जर असला तर आपला माल कंपनी स्टॉक कमी जर असला तर आपल्याकडून माल लवकर पण काढला जातो.
मग समजा जास्त दिवस झाले तर त्याच्यामुळे काही अडचणी?
अडचणी म्हणजे मॉर्टिलिटी वाढते थोडी.
मॉर्टॅलिटी वाढते, मृतसंख्या वाढते.
हां, मृत संख्या वाढते.
बरं. तर आता तुम्ही मिल्क चार्जर वापरताय सर आपलं, म्हणजे कोंबड्यांना, तर ते किती दिवस झाले आणि कसं वापरताय?
हो. मी 6व्या दिवसापासून मिल्क चार्जर चालू केलं आहे.
6व्या दिवसापासून ह्या बॅचला?
6व्या दिवसापासून ह्या बॅचला.
बरं.
ही पहिलाच लॉट आहे माझा मिल्क चार्जरचा.
ओके.
तर मिल्क चार्जर जेव्हापासून वापरायला लागलो मी, फक्त मला त्याच्यामध्ये पक्ष्यांचा वजनात काय एवढा काय फारसा म्हणजे व्यवस्थित आहे,
बरोबर.
बॅलन्स आहे.
बॅलन्स एकदम.
ओके.
पण संडासमध्ये जी त्यांचा वेस्टेज जायचं आणि लूज थोडी थोडी काही पक्षी 20% पक्षी असेल लूज ड्रॉपिंग करायची, ती लूज ड्रॉपिंग बिलकुल झाली नाही.
हां, हां. लूज ड्रॉपिंग.
त्याच्यामुळं माझा जो हा तूस आहे हा तूस एकदम कोरडा राहिला.
हां, हां.
कोरडा राहील.
आज 35वा दिवस आहे, 35च्या दिवसामध्ये तूस आहे हा एकदम कोरडा आहे.
हां, हां.
नाही तर 30 दिवसानंतर जो तूस आहे हा माझा ओलसर होत जायचा,
बरोबर.
ओल्ला राहायचा हो.
हा ओला राहायचा.
म्हणजे थोडक्यात हां हां.
आणि ओला झाल्यानंतर रॅकिंग करायला पण त्रास व्हायचा,
बरोबर.
हां, हां.
अमोनिया जमा व्हायचा.
बर.
ती समस्या यावेळेस नाही आली मला.
नाही आली.
हां, आणि
ती समस्या का बरं नाही आली यावेळेस? कारण की जे पचन आहे हे कसं झालं?
पचन चांगलं व्हायला लागलं. पक्ष्यांची जी विष्ठा आहे ती कडक व्हायची, एकदम
व्यवस्थित व्हायला लागलं. विष्ठा घट्ट घट्ट.
बरोबर.
एकदम घट्ट व्हायची. पहिलं जी व्हायची ती एकदम पातळ व्हायची आणि त्याच्यामध्ये खाद्य पण थोडं जायचं,
म्हणजे
बरोबर.
खाद्य म्हणजे रिवर्स पडायचं खाद्य, ते खाद्य, ती समस्या सुटली.
रिवर्स पडायचे. म्हणजे मिल्क चार्जर वापर चालू करण्या अगोदर जी विष्ठा असायची ही पातळ यायची.
हां, पातळ यायची. म्हणजे याच्या पुढचे जे लॉट जे काढले ना मी त्याच्यामध्ये याच्यामध्ये हा फरक आला मी.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर जो 30 दिवसानंतर पक्षाला लूज ड्रॉपिंग थोडी थोडी लागायची.
अच्छा आणि हां. हां, हां.
तूस ओला झाला का पक्षाला सर्दी पकडायची.
सर्दी जास्त व्हायची.
बरोबर.
हां, सर्दी पकडायची.
बरं.
ह्या वेळेस सर्दीचं प्रमाण माझ्याकडे खूप कमी आहे. ह्या शेडमध्ये सर्दीच नाही, तिकडे आहे थोडीफार, ती पण कंट्रोलमध्ये आहे.
हां. बरं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय भाऊ रेझिस्टन्स पॉवर वाढली पक्षामधली, बरोबर?
हो हो, बरोबर.
तर एकंदरीत सर म्हणजे आपलं तर हे ओपन शेड आहे, बरोबर?
हां,
भरपूर लोक AC मध्ये करतात, तर ओपन शेडमध्ये सगळ्यात जास्त माझ्या मते प्रादुर्भाव लवकर होतो.
हो, बरोबर.
म्हणजे जे काही वातावरणामध्ये चेंजेस झाले तर ते आपल्या लगेच आपल्याला शेडमध्ये जाणवतं.
चेंजेस झाले जाणवतं तरी शेडमध्ये.
म्हणजे गरमी जरी वाढली तरी मॉर्टेलिटी वाढते, हवामान जरी वाढलं तरी मॉर्टेलिटी वाढते. तर आज आपल्याला याच्यामध्ये म्हणजे जे काही आपण म्हणतो रेझिस्टन्स पॉवर म्हणा किंवा त्याच्यामधली जी क्षमता आहे पक्षामधली, तर ती वाढलेली आहे, बरोबर?
हो.
एक साधारणतः FCR जो असतो, म्हणजे तुमच्या याच्यामध्ये FCR पकडला जातो, तर त्यामध्ये काही बदल दिसले का?
हो, बरोबर.
म्हणजे पक्ष?
FCRमध्ये यावेळेस खूपच मला बदल दिसला आहे, कारण कालच वजन घेतलं आम्ही,
ओके.
बर.
तर तिकडे 2 किलोची साईज दाखवली, इकडे 2100 ग्रामची साईज दाखवली.
हां.
2100 ग्रामची.
हां, तर त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही FCR 2 किलोनेच काढला 2 किलोने 1950मध्ये काढला, 1900 ग्राम, 1950 ग्रामने काढला, तर 1.56ने दाखवलं.
2100 ग्राम.
1 पॉईंट
अच्छा, एवढा कमी.
एवढा कमी झाला. हां, एवढा कमी आहे.
म्हणजे FCR जेवढं कमी असेल,
कंट्रोल
हां.
म्हणजे जेवढं कोंबडीने खाद्य खाल्लेलं आहे त्याच्या अगेन्स्ट जेवढं वजन देते कोंबडी, तर तो कमी असायला पाहिजे, FCR कमी असायला पाहिजे.
हां. हो. त्याच्यानंतर आम्ही कॉस्ट पण काढली, तर कॉस्ट ती आजच्या याला 89 जी पाहिजे होती ती 85 रुपये 85 पैसे दाखवले.
4 ते
म्हणजे कमी 4 ते
कमी
5 रुपये कमी
5 रुपये कमी झालेले,
4 ते 5 रुपयाने कमी.
म्हणजे तुमचं जे खाद्य होतं त्याच्यामध्ये पण काय झाली?
बचत झाली.
बचत
बचत
बचत झाली.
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 FCR म्हणजे फीड कन्व्हर्जन रेशो, तो जो कंपनी आपल्याला देते तो कमी लागला मिल्क चार्जरच्या माध्यमातून.
हां. हां, तो कमी लागला. हां.
म्हणजे FCR मधून आपल्याला जे काही कोंबडी खाद्य खाते त्याच्यामध्ये तिचं जे वजन आहे त्या प्रमाणात वाढतंय, पण जे खाद्य आहे ते कमी लागतंय आपल्याला.
हां. ते खाद्य कमी, जे खाद्य ज्या कोंबडीने जेवढं खायचं तेवढं खाल्लंय.
खाल्लंय.
ओके.
जेवढं आपल्याला पक्षाला खाद्य द्यायचे, आजच्या हिशोबामध्ये आम्हाला 150 ग्राम खाद्य द्यायचे, तेवढं आम्ही टाकतो, तेवढं कोंबडी खाते.
बरोबर.
पण ते जे वजन आहे ना ते प्लस दाखवते.
बरोबर. ते प्लस दाखवतं.
म्हणजे वजनामध्ये तुम्हाला ऍडव्हान्टेज भेटला, पॉझिटिव्ह पॉईंट.
हां, पॉझिटिव्ह
बरोबर.
म्हणजे त्यांना ते बोनस म्हणून आपल्याला नंतर पेमेंटमध्ये बोनस टाकून देतील.
बोनस टाकून देतात.
ओके.
तुम्हाला बोनस भेटणार बा तुम्हाला payment मध्ये.
FCR जेवढं कमी असेल तेवढा बोनस ऍड होत
FCR, हां, बोनस
बोनस.
चालतो पेमेंटमध्ये.
ॲड होतो.
तर एकंदरीत सर आता समजा तुम्ही जे काही FCR बोलले, त्याच्यानंतर पचन व्यवस्था बोलले कोंबडीची, त्याच्या हे जर आपण बघितलं तर तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे आता मॉर्टेलिटी जो रेट आहे, आता तुम्ही भरपूर वेळेस म्हटले का याच्यामध्ये हार्ट अटॅक येतो कोंबड्यांमध्ये किंवा वेगवेगळे प्रादुर्भाव होत असतात, मग ते वातावरणामध्ये होणारे बदल किंवा समजा आज आपण जे काही ओपनमध्ये जे काही कोंबड्या ठेवतो त्याच्यामध्ये सर्दी होणे, तर याच्याने म्हणजे त्यांची कार्यक्षमता वाढली कोंबड्यांची आणि त्यांच्यामध्ये एक आपण म्हणतो का पचन संस्था व्यवस्थित झाली, तर जे काही कोंबडीचं वजन आहे किंवा जे काही आयुर्मान आहे, म्हणजे आता तुम्ही जसं म्हटले तर 40 दिवसानंतर बॅच नाही गेली तर मॉर्टेलिटी रेट वाढतो.
हो. बरं.
ह्यावेळेस असं वाटतं की समजा जरी कोंबड्या आपल्या 50 दिवस जरी खुरडत असल्या किंवा आपल्या शेडमध्ये असल्या तरी याच्यामध्ये आपली काही म्हणजे चान्सेस नाही राहणार मॉर्टेलिटीचे,
नाही, जेवढी चान्स कमी राहील थोडी. हां, कमी राहील.
कमी राहील, थोडे कमी राहील. आणि जे की कोंबडीचं जे की तुम्ही म्हणत होते का जी मान आहे किंवा आपण त्याला
सीना.
सीना.
सीना असतो, बरोबर, सीना किंवा जे की वजनासाठी सगळ्यात जास्त जे की वजनासाठी
सीना.
हा, शिना बघतात जास्त.
सीना बघता तर तो त्याचं वजन चांगलं भेटतंय, असं
सीना बघितला जातो.
चांगलं वजन चांगलं आहे.
चांगलं वजन आहे, बरोबर. तर तुमच्या सोबतची पण एक बॅच टाकलेली आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला तफावत जाणवली, म्हणजे काय नेमकं काय घडलं
हो, तफावत जाणवली. त्याच्यामध्ये मला माहिती झालं की 200-250 ग्रामचा फरक येतो. म्हणजे सोबतचा माझ्याकडे खाली केली तीच गाडी ती जाऊन दुसरीकडे खाली झाली दुसऱ्या फार्मवर, तर त्याच्यामध्ये 250 ग्रामचा फरक आहे.
म्हणजे सोबतच्या बॅचला? बरोबर, 250 ग्रॅमचा फरक आहे. आणि त्यांचं समजा आपण मॉर्टेलिटी वगैरे बघितली किंवा आपण समजा
ती त्यांची मॉर्टिलिटी किती आहे ती माहिती नाही मला,
ओके
पण वजनामध्ये तुम्हाला फरक जाणवला,
परंतु मला वजनाचं मला माहिती झालं का वजन त्यांच्या किंवा आमच्या माझ्यापेक्षा त्यांच्याकडे कमी आहे.
कमी भरलं.
कमी.
थोडक्यात आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांना व्यवस्थापन आणि नियोजन सांगा ना, मिल्क चार्जर तुम्ही कशा पद्धतीने वापरायचे?
आता मिल्क चार्जर मी माझे 3200 पक्षी होते.
ओके.
मी 6व्या दिवसापासून चालू केलं आहे.
बर.
पहिल्या हप्त्यामध्ये मी दिले 100 ग्राम.
100 ग्राम द्यायचे.
100 ग्राम.
कसं द्यायचे ते?
ते डिंकर डोसात द्यायचे. मी रात्री भिजत ठेवायचो.
भिजत ठेवायचे पाण्यात.
हां, रात्री भिजत ठेवायचा. ज्या वेळेस आपण वापरणार, वापरून झालं का लगेच भिजत टाकायचं.
ओके. बर. बर.
दुसऱ्या दिवशी त्याच वेळेस पुन्हा तेच वापरून घ्यायचं. म्हणजे 24 तासानंतर ते वापरायचं आम्ही.
म्हणजे भिजत ठेवायचे अगोदर, त्याच्यानंतर पाण्याच्या माध्यमातून ते तुम्ही याच्यामध्ये डिंकरमध्ये सोडायचे.
भिजत ठेवायचं. हां, पाण्याच्या माध्यमातून डायरेक्ट ड्रिंकरमध्ये, ड्रिंकरमध्ये. हां,
अच्छा, म्हणजे 100 ग्राम पासून तुम्ही काय केली, सुरुवात केली.
100 ग्रामपासून हा सुरुवात केली. 10व्या दिवसापासून 200 ग्राम केलं त्याला.
200 ग्राम केलं. म्हणजे पहिले 1 ते 10 दिवसापर्यंत 100 ग्राम, 10 दिवसानंतर ते 20 दिवसापर्यंत 200 ग्राम.
200 ग्राम केलं. 100 ग्राम 10व्या दिवस 200 ग्राम, 200 ग्राम.
आणि आता साधारण किती चालू आहे?
नाही नाही, 16 दिवसापासून मी 200 ग्राम चालू केलं.
ओके.
हां, 16 दिवसापासून 200 ग्रामने चालू केलं.
हा,
पुन्हा 24व्या दिवशी 300 ग्रामने चालू केलं.
300 ग्राम केलं.
हां,
म्हणजे आता 300 ग्राम प्रमाण चालू आहे.
नाही नाही, सध्या आता 24व्या दिवसापर्यंत झालं.
वाढवतो 400.
ओके.
30 दिवसापर्यंत, 23व्या दिवसापर्यंत केलं. त्याच्यानंतर मी 400 ग्राम केलं.
400 ग्राम केलं.
400 ग्राम केलं.
ओके.
30 दिवसापर्यंत ते 400 ग्राम ठेवलं. 400 ग्रामच्या नंतर मी आता जवळजवळ 500 ग्राम जात असेल माझा.
ओके, म्हणजे आता हे 35 दिवसाचे, बरोबर?
हां, आता आता चालू केलं 30 दिवसानंतर 500.
आणि तुमचं जे प्रमाण आहे हे 500 ग्राम जाऊ राहिलं,
म्हणजे जसा पक्ष्याचे वजन वाढेल तसं ते वाढवत घेतात.
जसं पक्षाचं वजन वाढलं तसं तसं थोडं थोडं लिमिट वाढवत गेलं.
प्रमाणानुसार वाढवत आहे.
हां,
जसं राम सर सांगता, पक्षी असो किंवा प्राणी असो, म्हणजे गाय असो, म्हैस असो किंवा कोंबड्या असो, सर्व ज्या समस्या आहे ह्या पचनापासून उद्भवतं, बरोबर का नाही?
वजनापासूनच आहे, बरोबर.
म्हणजे पचन जर व्यवस्थित राहिलं तर 100% आरोग्य जे राहणार आहे कसं असणार आहे, चांगलं असणार आहे.
चांगलं असणार,
आणि आता आपण या ठिकाणी तुमचा अनुभव बघू शकतो का, तुम्ही जसं मागा सांगितलं का कोंबड्यांचं जे पचन आहे हे कसं व्हायला लागलं, व्यवस्थित व्हायला लागलं.
व्यवस्थित व्हायला.
तुम्हाला इथे मार्गदर्शन कोण करतं सर? म्हणजे मिल्क चार्जर कोण उपलब्ध करून देण्याचं काम करतात?
मार्ग हे एक नितीन लोणे सर, हे मला
अच्छा, नमस्कार सर.
नमस्कार.
इतर शेतकऱ्यांना जर तुमच्यासोबत संवाद साधायचा असेल किंवा त्यांना जर मिल्क चार्जर वापरायचा असेल तर आपलं संपूर्ण परिचय आणि आपलं माहिती सेवा केंद्राचं ॲड्रेस सांगा.
माझं नाव नितीन दशरथ लोणे. आपलं माहिती केंद्र नडगाव येथे आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 8692067406.
अच्छा, पुन्हा एकदा सर, काय सांगाल शेतकरी मित्रांना?
धन्यवाद.
हे शेतकरी मित्रांना हेच सांगू इच्छितो मी का प्रत्येक शेतकऱ्याने मिल्क चार्जर वापरावं.
अनुभव घ्या थोड्या पक्षांनी.
हां, अनुभव घ्या
ओके,
जसं आपण आपल्या आयुष्याला म्हणजे जपतो तसं प्रत्येक जनावराला आपण जपलं तर ते नक्कीच आपल्याला फायदा देईल,
आणि काय अनुभव आहे, हा बरोबर आहे, जपतो. हो, नक्कीच त्याचा फायदा होतो, नक्कीच
फायदा
बरोबर?
फायदा होणार त्याचा.
आज राम सर सांगता का मिल्क चार्जर हे प्रत्येक जनावर चालणार आहे, बरोबर? तर याचाच आपल्याला इथं पण खूप चांगला अनुभव आला.
हो,
आणि हायब्रिड म्हणजे ब्रॉयलर ही कोंबडी, तर हायब्रिड असतानाही
हे हायब्रिड आहे.
सेन्सिटिव्ह.
सेन्सिटिव्ह असतानाही त्याला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
खूप चांगलं आहे.
तर तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद.